नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. मागच्या काही वर्षांपासून आपण पाहतोय आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. आता प्रत्येक समूह, प्रत्येक समाज हा वेगवेगळ्या स्तरामध्ये विभागलेला असतो. काही प्रगत झालेले असतात, काही मध्यमवर्गीय असतात, तर काही अगदी दारिद्र्यरेषेच्या खाली असतात. आता आपल्या देशामध्ये जे आरक्षण दिलं गेलेलं आहे त्याला कित्येक वर्षे उलटून गेलेले आहेत आणि त्या त्या वेळेची परिस्थिती लक्षात घेऊन आरक्षण दिलं गेलं होतं. आरक्षण देण्याच्या पाठीमागचा उद्देश एवढाच होता की जे अगदी प्रवाहाच्या बाहेर आहेत, जे अगदी मागे पडलेले आहेत, त्यांना पुढं आणायचं आणि त्यांनाही प्रवाहामध्ये आणायचं, त्यांच्यापर्यंतही अगदी शैक्षणिक, सामाजिक या गोष्टी त्यांच्यामध्येही गेल्या पाहिजेत आणि तेही या समूहामध्ये आले पाहिजेत. आणि म्हणून आरक्षणाचा मुद्दा त्यावेळी पुढे आला आणि काही समाजाला आरक्षण दिलं आणि त्या आरक्षणाचा काही अंशी लाभ झालाही. काही मग याच्यामध्ये चांगले उच्च शिक्षित झाले. आरक्षणामुळे त्यांना काही ठिकाणी संधीही मिळाली. मात्र आता आरक्षण हा विषय पुन्हा एकदा जोर धरू लागलेला आहे आणि मग आरक्षण हे आम्हालाही पाहिजे. प्रत्येक समूह हा आम्ही या प्रवाहामध्ये किती मागे पडलेलो आहोत हे अगदी समाजापुढे आणण्याचा प्रयत्न करू लागलेला आहे आणि त्यामध्ये काही अंशी सत्यही आहे. जात, समूह, धर्म कुठलाही जरी असला तरी सर्व म्हणजे आर्थिक बाजूने, सामाजिकदृष्ट्या हे समान नाही आहेत. आणि म्हणून आरक्षण हे आता नेमकं कोणत्या मुद्द्यावर असलं पाहिजे आणि आरक्षणाचे निकष काय असले पाहिजेत हा एक चिंतनाचा विषय झालेला आहे. आणि म्हणून आता आरक्षण मिळावं यासाठी प्रत्येक समाजामधीलच काही तरुण असतील, काही व्यक्ती असतील, एवढी टोकाची भूमिका घेऊ लागलेली आहे की स्वतःचं जीवन संपवायचं आणि कुटुंबियांचा उन्हाळा करायचा. मात्र हा मार्ग आरक्षण मागण्यासाठीचा नाही आहे, ही गोष्ट प्रथम लक्षात घेतली पाहिजे. कारण आपल्याला या लोकशाहीमध्ये प्रत्येक गोष्ट आपल्याला मागण्याचा, मिळवण्याचा अधिकार जरी असला तरी ती मिळवताना आणि ती गोष्ट मिळाल्यानंतर त्याला आपल्याला नेमकं त्याचं करायचं काय याचा विचार करून आपण अशा गोष्टींना थोडंसं डोक्यात घेतलं पाहिजे. ठीक आहे, आरक्षण पाहिजे, आमच्या आरक्षणाला धक्का लागतोय, आमचा प्रवर्ग बदला, अशा मागण्या या न्यायिक पद्धतीने आणि अगदी सनदशीर मार्गाने झाल्या आणि त्या झाल्या पाहिजेत, व्हायला पाहिजेत. मात्र आरक्षण मिळत नाही किंवा एखाद्या समूहाचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे किंवा आमचा प्रवर्ग बदलला पाहिजे हे मागत असताना आपण कितपत टोकाची भूमिका घ्यायला पाहिजे हेही लक्षात आलं पाहिजे. आता आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो प्रत्येकाला आपल्या आपल्या जाती समूहामध्ये मागे पडलेल्या लोकांना थोडंसं अपलिफ्ट करण्यासाठी, प्रवाहामध्ये आणण्यासाठी काही सोयी सवलती असणं गरजेचं आहे आणि तशा गोष्टी काही आपल्या संविधानामध्ये, घटनेमध्ये अगदी मागच्या काही वर्षांपासून किंवा त्याच्यामध्ये नमूद करून ठेवलेल्या आहेत. मात्र आता मागे काही वर्षापूर्वी आरक्षण हे गरिबी हटावाचा नारा नव्हता, तर तो प्रवाहात आणण्यासाठीचा एक संधी होती किंवा एक सवलत होती आणि त्याचा काही अंशी लाभ झालेला आहे. मग आता आरक्षण हे कशावर दिलं पाहिजे किंवा आरक्षणाचे निकष काय असले पाहिजेत ही गोष्ट सुद्धा आता विचार करण्यासारखी झालेली आहे. मागच्या काही वर्षांपासून ज्या घटकांना, ज्या समाजाला आरक्षण दिलं त्या समाजामध्ये, त्या घटकामध्ये आता अनेक जण, कित्येक कुटुंब हे आता प्रवाहामध्ये आलेले आहेत आणि ज्यांना आतापर्यंत आरक्षण नाही, ज्यांची मागणी आहे त्या समाजामध्येही कित्येक लोक मागे पडलेले आहेत. मग आता शिक्षण असेल, सामाजिक असेल किंवा राजकीय असेल, या गोष्टींचा जर विचार केला तर आता आरक्षणाचे निकष कुठंतरी बदलण्याची गरज आहे आणि याचा विचार मागच्या काही वर्षांपूर्वी पुढे आला होता. मात्र या मूळ मुद्द्याला राजकीय लोक बगल का देत आहेत हे अद्याप लक्षात येत नाही. आर्थिक कमकुवतपणा एखाद्या कुटुंबाचा असणं आणि त्या कुटुंबाला थोडंसं उन्नती, प्रगतीपथावर जर यायचं असेल तर मग त्याची जात कोणती आहे, समूह कोणता आहे, धर्म कोणता आहे या गोष्टी बघण्याची गरज नाही आहे. आणि म्हणून मागच्या काही वर्षांपूर्वी आर्थिक निकषावर हे आरक्षण असायला पाहिजे होतं, हा मुद्दा जो पुढं आला होता तो मात्र काही लागू झालेला नाही. मागच्या काही वर्षांमध्ये स्वर्गीय विलासराव देशमुखांसारखे मुख्यमंत्री होऊन गेले, वसंतदादा पाटीलांसारखे होऊन गेले, शालिनीताई पाटील असतील, अशा काही किंवा समाजातील अनेक इतर घटकांनी आर्थिक निकषावर आरक्षण देण्याची मागणी किंवा तो मुद्दा समोर आणलेला होता. मग आर्थिक निकष ठरवायचे कसे? तर जात, समूह, वर्ग, प्रवर्ग याचा विचार न करता त्या त्या समाजातील जे मागास लोक आहेत, त्या त्या समूहामध्ये जे प्रवाहाच्या बाहेर लोक आहेत, त्यांची आर्थिक परिस्थिती जाणून घेण्याची फार मोठी कसरत करावी लागणार नाही. आता आरक्षण मिळालं, मागच्या काही वर्षांपासून आहे, त्या कुटुंबातील कित्येक लोक खाजगी असेल, सरकारी असेल, अशा नोकरीमध्ये आलेले आहेत, त्यांचं कुटुंब आता प्रवाहामध्ये आलेलं आहे. मग यासुद्धा आता गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे की एकदा लागू केलेलं आरक्षण हे किती दिवस असावं किंवा त्याचा फायदा किती वर्ष मिळायला पाहिजे. प्रत्येक समूहामध्ये हा मुद्दा अगदी प्रकर्षाने मी याचा पुनरुच्चार करतोय की हा जो प्रत्येक समूह आहे त्या प्रत्येक समूहामध्ये प्रगतीपथावर गेलेले लोक आहेत आणि मागेही पडलेले लोक आहेत. मग समाजामधील सर्व घटकांचा विचार करून आर्थिक निकष जर लावले, मग ती शेती असेल, व्यापार असेल, नोकरी असेल, या गोष्टींची इत्यंभूत जर माहिती घेतली आणि आता नोकरदार आहेत, 50-60 हजार रुपयाच्या वर काही जणांना पगारी आहेत, ते प्रवाहामध्ये आलेले, आता त्यांना आरक्षणाचा कितपत लाभ द्यायचा याचाही विचार करणं गरजेचं आहे. काही व्यापारी आहेत, इन्कम टॅक्स भरतायत, त्यांनाही आता आरक्षणाचा किती लाभ द्यायचा हेही बघणं गरजेचं आहे. काही जमीनदार आहेत, अनेक एकर त्यांना शेती आहे, त्याचेही निकष पाहायला पाहिजेत. आणि मग विशिष्ट एक समाज किंवा विशिष्ट एक समूह तो त्या प्रवर्गामध्ये येतो म्हणून सर्वांना सरसकट आरक्षण हे मागच्या काही वर्षांपासून जे सुरू आहे याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि जे अद्याप त्या आरक्षणामध्ये नाही आहेत, त्यांना आरक्षणाचा लाभ मिळालेला नाही, अशा समूहातील, अशा जाती समूहातील दुर्बल घटकांना आरक्षण म्हणजे थोड्याफार सवलती देणं गरजेचं आहे.
मात्र यासाठी संपूर्ण आरक्षणाची पुनर्बांधणी आणि पुनर्विचार होणं गरजेचं आहे. हा मूळ मुद्दा आहे आणि असे जर आपण निकष लावले तर नक्कीच हे प्रश्न सुटतील. कुणाला आरक्षणासाठी आपला जीव देण्याची गरज लागणार नाही, कुणाला आंदोलनं करण्याची गरज लागणार नाही. मात्र आर्थिक बाजूने तो किती सक्षम आहे, आर्थिक बाजू आता त्याची सुधारली आहे का, आर्थिक बाजूने कोण किती मागं पडलेला आहे हे पाहणं गरजेचं आहे. आणि मग काही दिवस हा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो अगदी इमर्जन्सी म्हणून हाती घ्यायला पाहिजे आणि संपूर्ण देशामध्ये हे जे निकष आहेत ते अगदी तंतोतंत पाहिले पाहिजेत. आणि मग नोकरदाराला किती रुपये पगार असल्यानंतर त्याला बाहेर काढायचं, व्यापारी त्याचा किती मोठा व्यवसाय आहे हे पाहणं गरजेचं आहे, किती एकर शेती असल्यानंतर त्याला आरक्षण नसायला पाहिजे हेही पाहणं गरजेचं आहे. आणि असा सर्वसमावेशक जर विचार केला आणि जर हे निकष लागू केले तर नक्कीच आरक्षणाचा खऱ्या वंचित आणि दुर्बल घटकांना, दुर्बल घटक याचा अर्थ प्रत्येक समाजातील मागे पडलेले लोकांना नक्कीच होईल. आणि आता आरक्षण किती कुठल्या क्षेत्रामध्ये उपयोगी आहे? ठीक आहे, 10वी 12वीच्या पुढे काही प्रोफेशनल कॉलेजला जायचं असेल तेही अगदी ते त्या कॉलेजला जर आरक्षण लागू असेल तिथं एक होतो, नोकरीमध्ये काही अंशी होतो. मात्र आता आपण पाहतोय दिवसेंदिवस खाजगीकरण होऊ लागलेलं आहे. प्रायव्हेट सेक्टरमध्ये तुमचं टॅलेंट पाहतात, तुमची सक्रियता पाहतात, तुमची क्रियाशीलता पाहतात आणि तुम्हाला पॅकेज ठरवतात. आरक्षणावर तिथं खाजगी सेक्टरमध्ये तुम्हाला स्थान नाही. तुम्ही काय शिकलेला आहात आणि तुम्ही या कंपनीसाठी किंवा या इन्स्टिट्यूटसाठी काय करता हे पाहतात आणि नंतर तुमचं व्हॅल्यू केल्या जातं आणि तुम्हाला त्याप्रमाणे आर्थिक मोबदला दिला जातो. आता दिवसेंदिवस हे जर खाजगीकरण मोठ्या प्रमाणावर होऊ लागलं तर आरक्षणाचा कितपत उपयोग आणि किती टक्के क्षेत्रामध्ये याचा उपयोग होणार आहे याचाही विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून समूह कुठला जरी असला, जात कोणतीही असली तरी त्यामध्ये जे मागे पडलेले घटक आहेत त्यांना आता पुढं आणण्याची गरज आहे आणि काही जागा रिकाम्या करणं गरजेचं आहे.
ज्यांनी आतापर्यंत मोठ्या प्रमाणावर लाभ घेतलेला आहे आणि ते प्रगतीपथावर आहेत. आता काही आमदार, खासदार, मंत्री वेगवेगळे विशिष्ट त्या जाती समूहामध्ये आहेत म्हणून त्यांना तसंच वर्षानुवर्षे आरक्षण ठेवायचं. कित्येकांना लाख 1.5 लाखापर्यंत पगार आहे तरीही त्यांना आरक्षणामध्ये ठेवायचं. कित्येक जण व्यापारी, उद्योगधंदा, शेतीमधून कितीतरी उत्पन्न काढतात, इन्कम टॅक्स भरतात, तरीही त्यांना ते जात समूह आहे म्हणून आरक्षणात ठेवायचं. हे जर चालत राहिलं तर जे खरोखरच ज्यांना गरज आहे त्यांना हा लाभ मिळू शकणार नाही. आणि म्हणून हे सगळं जर करायचं असेल तर आर्थिक निकषावर आरक्षणाचा मुद्दा राजकीय व्यक्तींनी पुढं आणायला पाहिजे आणि हा मुद्दा लावून धरण्यासाठी राजकीय इच्छाशक्तीसुद्धा असली पाहिजे. कारण काही अंशी हा जर प्रश्न कायमचा मिटला तर राजकारण करायचं कशावर, असेही प्रश्न आणखीन काही राजकीय पुढाऱ्यांपुढे असतात. म्हणून मूळ मुद्द्याला आणि जो काही रामबाण उपाय आहे त्याला बगल द्यायची आणि समाजासमाजामध्ये, जाती समूहामध्ये अशा प्रकारे अगदी दुरावा निर्माण झाला तरी हरकत नाही, मात्र आपल्या राजकारणाची पोळी भाजली पाहिजे असा विचार करणारे सुद्धा काही लोक आहेत. म्हणून यांचं जे विचारचक्र आहे हे सर्वसामान्य नागरिकांनी समजून घेतलं पाहिजे आणि मूळ जे काही आर्थिक निकष आहेत त्याच्यावर जोर देऊन आर्थिक निकषावर आम्हाला आरक्षण सोयी सवलती द्या अशी प्रखर मागणी केली पाहिजे. मात्र ही मागणी करताना आपला जीव महत्त्वाचा आहे, आपलं कुटुंब महत्त्वाचं आहे आणि या गोष्टीसाठी आपण आपला जीव गमवायचा आहे का, कुटुंबाचा उन्हाळा करायचा आहे का, हेही कुठंतरी लक्षात घेतलं पाहिजे. आजच्या पुरतं एवढंच. Sakriynews ला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.